हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे पवित्र पोर्टलवरती उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण अशी सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत किंवा नुकत्याच या सहा प्रकारच्या सूचना फ्लॅश झालेल्या आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासनाने राज्यातील विविध जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असतील, नगरपालिका, महानगरपालिका, त्याच पद्धतीने संस्थेच्या शाळांमध्ये शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत सुरू केलेली आहे आणि त्यानुसार जाहिरातीसुद्धा पोर्टलवरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि यापुढील टप्पा आहे तो म्हणजे पसंतीक्रम नोंदवण्याचा आणि त्या संदर्भात महत्त्वपूर्ण असे update edustaff dot Maharashtra dot G O V dot in अर्थात पवित्र पोर्टलवरती उपलब्ध झालेले आहे. पाहूया पवित्रवरती सूचना जाहिरात डाउनलोड करण्यासाठी सूचना. या ज्या सूचना आहेत या अगोदर असणाऱ्याच आहेत, म्हणजे जाहिरात कशी डाउनलोड करावी याविषयी या सूचना आहेत. पण आत्ता ज्या सूचना आलेल्या आहेत त्या या सूचना या ठिकाणी दिसून येत असतील. उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना त्या या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती अद्यापही नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावयाचा आहे, नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करावयाची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावयाचे आहेत, अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्री सॉरी पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. म्हणजेच पुन्हा एकदा फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्यासाठी पवित्र पोर्टलवरती विभागीय उपसंचालक स्तरावर या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सूचना आहे, पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयावर कार्यालयीन वेळेत सुरू राहील. म्हणजे कार्यालयीन जी वेळ असेल त्या कार्यालयीन वेळेत हा मदत कक्ष सुरू राहणार आहे. सूचना क्रमांक तीन आहे, पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र इत्यादी आवश्यक कागदपत्रासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमधील त्याची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल, दुरुस्त्या ह्या एकाच वेळेस करून घ्याव्यात. उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावयाचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक अठरा दोन दोन हजार एकोणवीसनुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यासाठी पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना ज्यांना प्रवर्ग बदल करावायचा आहे त्या खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना ई डब्ल्यू एस असा प्रवर्ग बदलण्याची सुविधा दिनांक अकरा तीन दोन हजार एकोणवीस ते अठरा तीन दोन हजार एकोणवीस या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांसाठी वारंवार विचारले जाणारे प्रश्न एफ ए क्यूज म्हणजेच महत्त्वाच्या सूचना, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओ तयार करण्यात येत असून लवकरच संकेतस्थळावर अपलोड करण्यात येत आहे. म्हणजेच प्राधान्यक्रमाविषयी महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओसुद्धा संकेतस्थळावरती लवकरच अपलोड करण्यात येणार आहे. अशी ही सूचना प्राप्त झालेली असून लक्षात ठेवा, तुम्हाला अर्जामध्ये बदल करण्यासाठी खालील रिजनल सेंटरवरती विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयावरती जावं लागेल. पुणे आझम कॅम्पस तेवीस नव्वद के बी हिदायतुल्ला रोड पुणे चार एक एक शून्य शून्य एक, कोल्हापूर सर्व शिक्षा अभियान कॉम्प्युटर सेक्शन कागलकर हाऊस जिल्हा परिषद कोल्हापूर आणि नागपूर दीनानाथ हायस्कूल धंतोली नागपूर चार चार एक दोन एक शून्य, Aurangabad office of the deputy director of education near Bhadkal gate Aurangabad, Latur education officer primary Zilla Parishad Latur. या पद्धतीनं या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने महत्त्वाचं म्हणजे आता प्राधान्यक्रम आणि या प्राधान्यक्रम कसा निवडावा याबाबत व्हिडिओसुद्धा लवकरच पवित्रवरती अपलोड होणार आहे. त्याचीसुद्धा माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सविस्तररित्या पाहण्या पाहणार आहोत. अशी ही पवित्र पोर्टलवरती महत्त्वपूर्ण सूचना फ्लॅश झालेली होती, त्या दृष्टीने ही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिली. लवकरच आपण आज झालेल्या आलेल्या वर्तमानपत्रातील सर्व जाहिराती नव्याने विविध व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.